दोन हजार चोवीस मध्ये माणसाचं जगणं मुश्किल होईल, प्रलय काळ होईल. नंदी येथील हालसिद्धनाथांची भाकणूक. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथांची भाकणूक बुधवार दिनांक एक मे रोजी पहाटे पाच वाजता सचिन पुजारी व बाबाराव डोणे वाघापुरे यांच्याकडून नंदी सरकार नंदीकर सरकार यांच्या उपस्थितीत व हजारो भाविकांच्या साक्षीनं नाथांची भाकणूक वर्तवण्यात आली. मेघराज बांधाआड बांधा आडद्रा शेवट शेवट पेरणी धनधान्य जपा मेघराजाची वाट बघशीला. दोन हजार चोवीस मध्ये माणसाचं जगणं मुश्किल होईल. उन्हाळ्यापासून मृत्यू होईल, प्रलय काल होईल, जनावरांना जपा, जगात मोठी घडामोड होईल. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा आहे, दुनिया निहाळत आहे, त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार पडलाय. नंदीकर घराणं क्षत्रिय वंशाचं तांबडं पीक उदंड पिकल, मोलानं विकल, गव्हाची पेंडी थोडे नुकसान होईल. पाऊस पाण्याचं पीक यांचं कालमान बदलत जाईल. धान्यदारात वैरण कोण्यात ठेवाल, वैरण सोन्याची होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा. वैरण धान्याच्या चोऱ्या होतील, कानानं ऐकाल डोळ्यानं बघणार नाही. लुगडी कपडा लत्ता फुकाचा होईल, मेंढी मोलाची होईल. बकऱ्याचा भाव एक लाखावर जाईल, चढत जाईल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, कोंबड्या माणसाची पाठी लागल. काल रात्र दुनिया येईल, काल रात्री येईल दुनिया कालवेल. चंद्र सूर्याची आकाशात टक्कर लागेल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. चालता बोलता माणसाचा प्राण जाईल, हातातली भाकर माणसाच्या हातात राहील. घरातून गेलेला माणूस परत येईल ही आशा धरू नका. ठेचला मरण आहे, जगणं धर्माचं मरण हुकमाचं. मायेचा बाजार आहे, माझे माझं म्हणू नका. रसायन भांड उदंड होईल, मोलानं विकल, रसाला धरण माणसाला मरण. उसाचा कावस होईल, काही दिवसात तो सडकेवर पडेल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. गुळाचा भाव उच्चांक गाठेल. उसाच्या कांड्या दुधाच्या भांड्यांना राजा राजात गोंधळ होईल, आंदोलन पेटेल. शेतकरी वर्ग चिंतेत राहील. शेतकऱ्याच्या बाळाला माझा आशीर्वाद आहे. पाण्याचा कप विकत मिळेल. अठरा तऱ्हेच्या माणसाला एक हजार होईल. कोरोनापेक्षा एक मोठी महामारी येईल. माणूस उंदराला भील पण वाघाला भिणार नाही. डॉक्टर हा लोक हात टेकतील. जग दुनियेत एक मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडेल. तिच्या डोळ्यातून रात्री बाराच्या वेळेला पाणी पडतंय. धरतीच्या मातेवर मोठं पाप झालंय. पापाचा घडा भरत आलाय. जगात डोंगरा एवढा पाप, डोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिलंय. डोळ्याच्या आधारावर डोंगर तरलाय. नऊ वर्षाची मुलगी भरतार मागेल, बारा वर्षाची मुलगी आई होईल. दहा सेंटीमीटर कपडा घालणारा माणूस जगात जन्माला येईल. वांग्याच्या झाडाला शिडी लावल, हरभऱ्याच्या झाडावर चढून बसल. राजकारणात मोठा गोंधळ होईल. पक्षापक्षात दोन पक्ष पडतील. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलंटुड्या मारतील. राजकीय नेते मोठमोठ्या घोटाळ्यात अडकतील. नेते तुरुंगात जातील. नोकर वर्ग सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून ठेवल. दिवसा ढवळ्या डाकू दरोडे पडतील. रेल्वे मोटारचे अपघात होतील. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस, कर्माचं पीक. मेघराजाची तुम्ही वाट बघशीला. मेघराजा काही दिवसांनी टाळतंत्र सोडेल. नंदी नंदीवाडीच्या लोकांनी तुम्ही एकीने वागा. कराल सेवा तर खाल मेवा, कराल चाकरी तर खाल भाकरी. पांढरीची राखण करील, करीन, गावातील इडापिडा मी दूर करीन, कांबळ्याचा शेवट धरीन, तुमचा मी सांभाळ करीन. शेवटी पांढरीच्या मालकांना व सेवेकऱ्यांना मानाचा भंडारा देऊन भाकणुकीची सांगता झाली. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर.